नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हळदी कुंकू स्पेशल मराठी उखाणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, रावांचे नाव अमृतापेक्षा खूप गोड. सर्व सणांमध्ये दिवाळीचा सण मोठा, सर्व सणांमध्ये दिवाळीचा सण मोठा, रावांच्या सहवासात आनंदाला नाही तोटा. घराला असावं अंगण, अंगणात डोलावी तुळस, घराला असावं अंगण, अंगणात डोलावी तुळस, रावांच्या जीवनात चढवीन मी आनंदाचा कळस. अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी, अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी, राव माझे सागर आणि मी त्यांची नदी. कळीचं लाजणं फुलाला आवडलं, कळीचं लाजणं फुलाला आवडलं, रावांनी मला साता जन्मासाठी निवडलं. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. तुळजाभवानी माते वंदन करते तुला, तुळजाभवानी माते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा ठेवून मान. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर लागले माझ्या नावाचे लेबल. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार रावांसारखा हिरा. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. सोळा आहे चारचा वर्ग, सोळा आहे चारचा वर्ग, राव आहेत जिथे तिथेच माझा स्वर्ग. देश तसा वेश खाण तशी माती, देश तसा वेश खाण तशी माती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा काही जुळेना. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राव माझे वृंदावन आणि मी त्यांची तुळस. गरीब असो वा श्रीमंत स्त्रियांना आवडते माहेर, गरीब असो वा श्रीमंत स्त्रियांना आवडते माहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. हसत खेळत आयुष्याची वर्ष अशीच लोटावी, हसत खेळत आयुष्याची वर्ष अशीच लोटावी, रावांसोबत आयुष्याची शंभरी मी गाठावी. नात्याची घागर प्रेमाने भरावी, नात्याची घागर प्रेमाने भरावी, रावांची सेवा जन्मोजन्मी करावी. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. धन्यवाद.